Hello hello.
Mobile switch off झाला.
जे इथं गाडी नाही वहिनी.
का?
अ गाडी नाही इथं.
हॅलो, हे बघा, वाडीतील सर्व महिलांना विनंती आहे, आपल्या या बाळूमामाच्या पालखीचा महाप्रसाद भरपूर असा उरलेला आहे. याचा सगळ्या महिलांनी आपण आपल्या घरी थोडा थोडा घेऊन जायचा आहे. इथं थोडाही शिल्लक राहिला नाही पाहिजे.
ही गाडी होती ना वहिनी.
आणि त्यानंतर आपल्याला बाळूमामाच्या पाठीचे महाप्रसादाची भांडी घासायची.
मी नव्हतं त्यांच्या गाडी त्यांच्या गाडीत बसले भांडण.
भांडी पण घासून आपण आपल्या घरी जायचंय, तसं घरी जायचं नाही.
नमस्कार हर्षली वहिनी, करा ना मग नमस्कार. मनीषा ताई हाय.
हाय मनीष ताई.
<laughs> जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. हाय ताई. हर्षली वहिनी मी आहे इथं, भाऊन ते जेवत्यात ना, मग आम्ही जाणार आहे. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बोला. आत्ताच जेवण केलंय जस्ट आणि बसलो इथं देवाच्या दरबारात. इथं पालखी ताई बघा. मोबाईल एवढा क्लिअर नाहीये माझा दिसायला. ताई इतकी मज्जा आहे इथं बाळूमामा पशी. ताई बोला. मनीषा ताई. हर्षली वहिनी मी बसले, आता जायचंय, झालंय जेवण. हर्षली ताई नमस्कार, बोला ना.
नमस्कार मनीषा ताई.
कशा आहे तुम्ही? तुमच्या आत्ताच आठवण काढली होती, त्याच गप्पा झाल्या आमच्या, लाईव्ह चालू केली थोडा वेळ. म्हटलं चला आपण तरी कधी सोबत लाईव्ह नाही राहणार दोघी, आज आहे थोडा वेळ. जायचे सोबतच आलोय, त्यांच्याच घरापाशी वाडा आहे. वहिनीला घेऊन आले आपल्या गाडीवर आणि आता भाऊन बरोबर जाणार आहे. ते भाऊ जेवतात ना, हर्षली वहिनीचे मिस्टर.
चला.
कोण आहे तुम्हाला?
निघाले का तुम्ही?
गाडी आहे ना.
मोठी गाडी आणली मामा.
हा. मामा नाही, पोर आहेत.
या ना एक दिवस प्रसाद चालाल का?
हा, कुठे आहेत तुम्ही?
गाडी मला ती
गाडी मग येऊ ना मग. कोण आहे?
मनीषा ताई.
हा काय?
हा हा, मुंबईच्या देवकर मामांच्या मिसेस दाखवते तुम्हाला एक मिनिट. या बघा हे आशा राणा मामी. या बघा देवकर मामा, निवृत्ती मामा देवकर नाही का लाईव्ह ला येतात, त्यांच्या मिसेस आहेत या. त्या पण आलत्या बाळू मामाला. म्हटलं वहिनीला दाखव, वहिनीला मेंबर आहे ना आपल्या. मला नाही वाटत भाऊ सोडीन हा.
मी मी केलं होतं, पण ते मला कस काय ना असं बोलायचं.
पण मी ओळखलं तुम्हाला, मी म्हटलं तुम्हीच असणार आहे म्हणून ओळखलं होतं मी.
चला मग येऊ का?
या या, फोन करीत जा, या ना भेटायला.
हा, येईन ना.
गाडी मला काय या.
हा, फोन केला होता तुम्हाला.
केला होता.
हा, या- यांच्या हा नंबर मोबाईल पहिला मामांचा होता ना, त्याच्यात नंबर सेव्ह आहे तुमचा.
माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय. मामी मावशीच नंबर घेता आला.
आणि मग अं, हे केलं.
ताईसाहेब नमस्कार, नमस्कार, नमस्कार. ताईसाहेब चालले आता घरी. <laughs> Like done. Ramakrishna Hari दादा, झालं की जेवण? जय बाळूमामा. आमच्या गावात बाळूमामाची पालखी आलेली आहे.
येईन ना. तुम्हीच या आता, लय दिवस झाले आल्या नाही.
पित्रा खायला येऊ आता, खीर गरम चपाती न ते.
बर, नक्की ना?
मग पार्सल डबा घेऊन यायला तुमच्याकडे वहिनी गेल्या माई मज्जा राहते.
नक्की नक्की फोन करीन.
मग नक्की येणार, कुठं असली तरी येणार. हो, झाले जेवण ताई, आम्ही पण जेवलोय. बाळूमामाची पालखी आलेली इकडे, बाळूमामाला आलोय. झाले जेवण, आता निघायचंय घराकडं. बाळूमामाची पालखी आलेली इथं. बोला मनीषा ताई, बोला. त्याला टोपी नाही.
असं शायनिंग फक्त.
कोण? <laughs> आणि किंमत किती दिली? बाराशे का? माझं मग पाचशेच आहे, पण बरं आहे. पण आहे. मामा.
मामांनी सकाळचं बांधून चालवलं का ना? ओ मामा, मी घेऊ का? मी घेऊ का ते?
नाही ताई, बाहेर प्रवासात आहे का? नाही नाही, बाळूमामाची पालखी आली आहे, तर इथं आरतीला आलो होतो बाळूमामाच्या पालखीला.
तुम्ही दोन दिवस आता नाही तर तात्यांच्या बरोबर बांधून घेऊ. आता नाही तर
जायचं वाड्यावर.
नाही ना, आता वाटायचं काय जात दोन तीन गॅरंटी आहे, थोडा लय उरले, आण ना तुला थोडा.
तुमचे दाजी वाड्यावर आहे, जायचंय.
नका, खात नाही कोणी. दादांच माहिती ना तुम्हाला, प्रसाद उगाच
पिनू अक्का काय गं, तू
खात
देवाने ते.
लय दिवसातून भेटली बाबा.
नाही वय असं का हो?
हं?
खात नाही म्हणजे याचा अर्थ काय?
ते शिरा देऊ का थोडा?
बाळूमामाचा प्रसाद खात नाही का वहिनी?
शिरा देऊ का थोडा तुला?
नको मला.
ये ना उसा. आता इकडे आले का पाल तुमचं का बसून?
घेतलं मी. हम्म.
मी काल का का सकाळी बकरी पाहिली होती.
आठ दिवस झाले, आठ दिवस. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
मा सांगते म्हातारी तेवढी.
ओ मामा, माझ्याकडून तुम्हाला चुकून फोन लागला होता बरं का, म्हणजे आता आरती करताना.
रामकृष्ण हरी दादा.
असं आहे काय? आता नाही उचललं नाही मी, म- मी परत लावला तर उ- उचललाच नाही.
मी ना बाळूमामाची पालखी आलेली, तिथं आलेली मी.
म्हणलं
हा,
जेवण झालं का
नक्की आता तरी रॉंग नंबर येऊ दे ना मग,
नाही नाही,
मानुरीचे दादा?
त्याचा काय विशेष आहे?
मी नाकांकडे होता ना, त्यांच्याकडून लागला होता तो.
मानुरीचे दादा, जेवण झालंय का? जय बाळूमामा. आम्ही थांबले दोघी जणी इथं, जायचे त्यांच्या घरापाशी वाडा आहे आपला. बोला मनीषा ताई, thank you supporting comment केल्याबद्दल. तुम्ही काय खाल्लं होतं आज? तुम्ही काय खाल्लं? बघून घ्या हर्षली ताई. <laughs> खाल्लं दादा ताई, तुम्ही काय खाल्लं? थंडी भरपूर आहे हा, रिमझिम पाऊस पण चालू आहे. तो काय लेट जेवायला बसला गड्या. आता जर मी तिथून गेले का ते कुत्रे मला रस्त्याने चालून सुद्धा देते नाही.
कोणते तुमचे?
हा, मी तिथं उतरले का तिथं पळत येतात डायरेक्ट, पर अंगा उड्या खात्यात सगळे. हो, जेवण झाले ताई साहेब, आम्ही पण जेवलो. बाळूमामांची पालखी इथं.
काल मला जाताना दिसला का रस्त्याने?
काय काय?
अं, तो बॅटरी नव्हती, मग जाताना वाड्यापर्यंत दिसला का रस्ता?
हा, मी डायरेक्ट बाळूमामा बाळूमामा म्हणत गेले. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी मनुताई.
मला वाटलं दादांचं नाव घेत गेलं काय.
दादांचं नाही, बाळूमामाचं. रामकृष्ण हरी. हर्षली वहिनी माझी मैत्रीण मनुताई. कुठे आहात वहिनी? बाळूमामाला. बाळूमामाचे बकरं आलेत आपल्या गावात. रात्री पण होते, आज पण आहे. आता उद्याचा मुक्काम पुढे जाणार आहे. जेवण केले, आरती केली, आरती घेऊन आलो होतो आम्ही. आरती बिरती झाली आहे आणि आता निघायचंय आपल्याला वाड्याकडं.
छोट्या आल्या. चला.
चला बाय मग, चला बाय बाय. पुन्हा वाड्यावर गेल्यावर लाईव्ह घेणार आहे मी आता, देवापाशी होते. चला आता गाडी आली आम्हाला सोडवायला. बघा बाळूमामाची पालखी. हो का? जय बाळूमामा. हो ताई, वाड्यावर गेल्यावर घेते. बघा जय बाळूमामांची पालखी इथं ताई. बघा जय बाळूमामा. बघा हे बघा, हे जेवणाचं सगळं तिथलं राष्ट्राने हे बघा भरपूर मेंढ्या आहे. ताऊ बाय, नंतर करते चालू वाड्यावर गेल्यावर. मला गाडीवर बसायचंय, माझ्याकडं पिशवी पण आहे.